आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. काल मुंबई घाटकोपर ईस्ट रमाबाई आंबेडकर नगर दक्षता पोलीस सोसायटी येथे जुन्या पडीक पाण्याच्या टाकीला आसपास भिंत नसल्याने खेळत असलेल्या दुसरीत शिकत असलेल्या सचिन वर्मा या लहान मुलाचा पाण्याच्या टाकीत पडून मृत्यू झाला. माहितीस्थळी पोहोचून घटनेचा आढावा घेतलाय आमचे चंदन भाऊ, पाहूयात. ह्या गोष्टीची प्रशासनाला तक्रार करून देखील वेळेवर फायर ब्रिगेड व ॲम्ब्युलन्स पोहोचली नाही. घटना 5-5:30च्या आस घडली असता प्रशासनाला फोन करून देखील फायर ब्रिगेड व ॲम्ब्युलन्स रात्री 10 ते 11च्या आसपास पोहोचली असे स्थानिक नागरिकांकडून सांगितलं जात आहे. आज सचिन वर्माचा जीव गेला आहे, उद्या कोणाचाही जाऊ शकतो. ही जुनी पाण्याची टाकी बुजवण्यात यावी असे तेथील स्थानिक नागरिकांचे मत आहे. यापुढे अशी घटना घडू नये याकरिता महानगरपालिका व
मुंबईहून आमचे सहकारी चंदूभाऊ.
लक्ष देण्याची गरज आहे.
हे त्याला सरळ कर, सरळ. ए, उलटा नको करू, सरळ दाब.